तर hello guys, welcome back our another new vlog. तर मित्रांनो, कुरुंदवाडची यात्रा सुरू होऊन दोन दिवस झाले आणि आज चाललोय यात्रेला मित्रांच्या सोबत. तर सगळ्यात पहिला जेवायला जायचं आहे, मस्तपैकी बाहेर जेवायचं प्लॅनिंग झालंय. तर लवकरात लवकर जाऊया, मित्र सगळे आल्यात. तर चला. नाद फ्री फायरचा. निखिल भैया, पोरं काही येत नाही त्यांना, अवघड आहे सिस्टीम. शर्ट कर भावाचा वांडा आहे कर.
शेवट आहे, शेवट आहे. निखिल हो.
लगेच चालू गेली बोट बीट.
वाटले काय माहिती.
अरे नरेंद्र चव्हाण लिहू ना काय?
वर जाऊन नुसता.
कुठे ठेवल्यात?
नाव इथे पडले.
कुठं पडले?
अरे गपचूप.
दीपक चव्हाण, नरेंद्र दीपक चव्हाण.
यांचा भोपळा.
यांचा भोपळा अडीच फुटी. आणि हे जे मालक, इकडे बघा हो, इकडे बघा.
अरे शिर्या, काय आलं की रे?
आता आकाश पाळणा. होय निखिल भैया, कुठं जायचं? आकाश पाळणा. काय हे असू दे आता. बसा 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 बसा. दंगा दंगा. अरे अरे ताटला. एवढा का ताटालायस? हा घाबरे. ते आपल्याजवळ पाहिलं होतं.
आकाश पाळण्यात बसून झालं, मग आता ब्रेक डान्स मध्ये आलोय आणि मस्तपैकी दंगा मस्ती चालू आहे मित्रांच्या सोबत. चला.
हे बसायला नाही काय पडले ते शंभर टक्के.
काय झालं? या. नमस्कार नमस्कार.
तिकीट द्यायचा बरं.
देतो की आता.